बघा आता बागली मंडळी फिरकी झाली बघा. युवा उद्योजक सतीश तामाने बघा इच्छू बघा ठिकाणी उपस्थित स्वागत. मागे घ्या, मागे घ्या. हे चौकात पहिली झोप निघाला पाहिजे.
चार पाच गाडी झाली.
सुनील
चार पाच गाडी झाली.
सुनील सुनील गोसावी चारच राहिले का?
आता चारच राहिले.
आता आम्ही कोणा कोणाचं ऐकायचं, कमिटी सांगतो निर्णय मान्य असेल.
हा भारी.
चार पाच जण चार पाच जण बिगट माणसं खाली आले.
सतरा सेकंद सतरा. ए चौकाम चौकर आणि मारुती शेठ घावणे आला होता पाचशे रुपयाचे स्वागत.
जरा उरका का नाही यांना यांच्या आईला कंटाळा आलाय थोडा.
खैरे बाबा कुठे? सरपंच टोकन द्या इकडं.
गाड्या भिल्ल बघा. तुम्हाला गाडाच नाही बस. जर्किंग घालून यायला पाहिजे होता आता.
वाघ मंडळाचे मग सज्ज राहायचे. रामभाऊ सज्ज आहे का? वा सागर.
त्याला आता कवर बैल उभा आहे, एवढ्या वेळ दुखणी टाकायला काय
हा हा हा.
सत्यानाश.
बैल उभी यायला लावण्याची एवढ्या वेळ बैल उभा आहे, लगेच दुखणी टाकाय.
यांनी सुद्धा सोडून दिलं बिगर आवाज बरं का, पण ते खलकला गेला बाजूला.
अरे मग एवढ्या वेळ दुखणी टाकून ठेवली, एवढा वेळ बैल उभा आहे शांतनी. किती वेळ बैल उभा होता मग? एवढा टाकायची दुखणी टाक.
गाडी मालक संध्याकाळची वेळ आहे बर का. निष्कारण लागालाग होईल. व्यवस्थित जोडा, व्यवस्थित सोडा, काही करा. बैल फिरवा तुम्ही पाहुणं. कांड खुणाव घ्या बरं का तुमचं. कमिटीमध्ये गाडा कांड खुणाव घ्या. गाडा इनामपत्र धरला जाणार नाही बघा, नोंद घ्या.
कांड्याची गुण कुठे दगड आहे काय कांड्याचा खून?
मागे मागे
एकटा
नाही व्यवस्थित झोपाना
आता मग काय करते ना ते
महेंद्र.
हा.
सरळ करा त्याला आता.
आता.
सेकंद केला. अरे प्रसिद्ध गाडा उद्योजक बाळासाहेब भिकाजी वाघ अनाउन्सर दोनशे रुपयाचे बक्षीस स्वागत.
या टोकन मागलं मागलं टोकन घ्या.
हा.
नितीन शेटगाव बावकीची वारी पुढे या जरा.
ए किती जण राहिले?
हे पाय ठिकाणी एक मनगटी घड्याळ सापडलेले, मनगटी घड्याळ.
दोनच आहे का? ए फायनल वाले थांबा लगेच, थांबा, दोन होते ते.
हे पहा, एक मनगटी घड्याळ सापडलेले बघा, कोणाचा असेल ओळख पटवून घेऊन जा.
काय हो का? हा. के
पूर्ण टोकन द्या. अगोदर आमच्या नावावर.
फायनलचं अवघड आहे. फायनलला काय दोन चार गाड्या पळायला तरी तीन गाड्या पळायला तरी पाहिलं दुसरा तिसरा नंबर
हे पाय ठिकाणी फोटोग्राफर राजू दादा कुसाळकर, आदेश नलावडे, सुजित पोळ, हर्षद वाबळे, दर्शन तांबे, आपण ताबडतोब खाली यायचे बरं का, आपला सन्मान आहे.
सकाळी ठिकाणी अरे पाण्याला त्याच्यामुळे माईक सुद्धा बंद पडतोय.
पुढची गाडी पुकारा.
चला आता फायनलचा गाणं ना, धन्यवाद.
ए शेवट आहे का आता राहिलं पाच मिनिटं थांबायचे बरं का. पहिल्या फेरीतला लास्ट आणि बेस्ट बारी बघा. तेरा सेकंद तेरा.
या ठिकाणी प्रथमतः ज्यांनी गेले दोन दिवस या घाटामध्ये फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफीच्या माध्यमामधून कामकाज पाहिलं,
राजू शेठ कुसाळकर, आदेश नरवडे, सुजित दादा पोळ, हर्षद वाबळे, दर्शन दादा तांबे आपला या ठिकाणी यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं प्रथमतः सन्मान होतोय. आपल्याला विनंती, आपण सन्मानाचा स्वीकार करायचा.
त्याचबरोबर या ठिकाणी दोन दिवसामध्ये आकर्षक बारी म्हणून ज्यांना या ठिकाणी ज्यांना मान मिळाला, पाबळगावचे सुपुत्र ज्ञानोबा लक्ष्मण चौधरी पाबळ आकर्षक बारी म्हणून यांना या ठिकाणी घोषित केलंय, त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय, सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
हॅलो, गेली दोन तीन दिवस आपल्या यमाई देवीच्या कृपेनं आपल्याला घाटाला जागा नव्हती, पण आपले दोन शूर आपल्या जमिनीचे दाते अमित सोनी असतील, मुरलीधर साहेब आणि त्यांचे सर्व बंधू असतील, त्यांनी आपल्याला या घाटासाठी जागा उपलब्ध करून दिली. म्हणून चार दिवसात आपण हा घाट उपलब्ध घाट करू शकलो. आणि चार दिवसात आपल्याला सर्व आपले प्रांत साहेब असेल, तहसीलदार असेल, पी I असेल, या सर्व मंडळींनी आपल्याला चार दिवसात या घाटासाठी परमिशन दिली. त्यांचं सुद्धा मी हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि सर्व देणगीदार बंधू यांनी सर्वांनी या ठिकाणी रोख देणगी जमा केली. सर्व देणगीदारांचे मी हार्दिक असा आभार मानतो आणि सर्वांनी असं सहकार्य पुढील काळात ठेवावा अशी मी सर्वांना विनंती करतो. सर्वांना यात्रेच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आणि या ठिकाणी दोन दिवसात सर्वात आतून आलेली बारी पैलवान हर्षदादा तानाजी लोखंडे, अध्यक्ष रमा ग्रुप बैलगाडा संघटना कनेरसर, सरपंच सनीशेठ घाडगे कुरळी दहा सेकंद त्र्याण्णव मिली पॉईंट. आपल्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आता बक्षीस घेऊन जायचंय.
या ठिकाणी खरोखर या घाटामध्ये दोन दिवस आकर्षक बारी म्हणून ज्यांनी मान मिळवला, बाबळगावचे सुपुत्र ज्ञानोबा लक्ष्मण चौधरी. लहान लहान वस्त्र होते मित्रांनो, अनेक घाटामध्ये आकर्षक बारी म्हणून ही बारी आकर्षक बारीचा मान मिळवतात. अकरा सेकंद चौतीस मिली पॉईंट. त्यांचा टाळ्यांच्या गजरात स्वागत, हार्दिक अभिनंदन. चला वाटपावना
फायनल एक
या ठिकाणी फायनलचे नियम असे आहे.
फायनलचा नियम सांगा.
फायनल साठी पहिल्या फेरीतील चारही बैल ग्राह्य धरले जातील. कांड हे साठ फुटावर राहील. आरुळच्या अगोदर कांड कुणी सोडलं, घड्याळ लागला नाही. फायनल ज्याची होईल त्याला सेपरेट दिली जाईल, टच पॉइंट नाही. गाडी मालक नोंद घ्या. बरं, तुकारो गाडा गाडा कोणाचा आहे हा? मागाडे वाप वापगाव. पुढे चालणारी मंडळी पाय उचलून चला. आणि निशाणाजवळ दोन जण मंडळी खाली बसतात बघा.
ट्रॉफी द्यायची नव्हती मग कशाला?
निशाण पात्र तुमच्या जवळ मंडळी खाली बसलेली बाजूला सरा त्यांना. दोन्ही बाजूची मंडळी थोडं थोडं पाठीमागं सरा. आकर्षक बारीचा या ठिकाणी सन्मान होतोय. विनंती आहे पियुष शेठ चौधरी, आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
त्याचप्रमाणे जावडीगावचे माजी पोलीस पाटील शिवाजीराव कानूरकर आपण उपस्थित राहिलात, आपल्या हार्दिकाचं स्वागत.
तुम्ही सापडत ना तू तुम्ही गेलं का ना नाही त्यांचं नाही.
दोन्ही बाजूची मोकळी मंडळी थोडं थोडं पाठीमागं सरा. समीर भाऊ, समीर भाऊ यांना मागं दाबा सगळ्यांना.
मला शिकायला शिकलं नाही.
नाही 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 नाही, नका करू.
ते बाबाच्या खिशातच भरलाय बघ माल, खिशात माल आहे बाबाच्या. हम्म.
मला काही करा थोडं त्या बाईला पुढं. हे या ठिकाणी आकर्षक बारीसाठी ज्यांनी चषक ठेवलं होतं फायनल सम्राट बैलगाडा संघटना कनेरसर यांच्या वतीनं ते चषक होतं, त्यांचं या ठिकाणी यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं स्वागत, हार्दिक अभिनंदन.
हवेली तालुका पंचायत समिती सभापती नारायण शेठ आवळे, सर्व सहकारी भावामा सर्वजणांची भूषण स्वागत.
तिथे लय तिथे भारी जागा होती. तिथे जायला जागा.
अरे तू पप्पाला घाबरे, पप्पा वर राहिला तिथं जरा मस्त गाड दिसत होता. आता इथं अर्धा दिवस आता वाकायला लागत आता.
टायमिंग झालाय नाही जनावर दोन बरं.
या ठिकाणी हवेली तालुका पंचायत समितीचे सभापती शिवराज शेठ नारायण आव्हाळे सरपंच सभापती रावसर साठी पाचशे रुपयाचं बक्षीस. भाऊमामा सतो सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन.
अरे वरून जशी नाव आहे तसंच घाल करा.
जयवंतराव हजारे यांच्या वतीनं सभापती आपल्या गाडीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. बक्षीस खालच्या गाडीत स्वीकारायचे. दोन हजार रुपयाचं बक्षीस आहे. बक्षीस सभापती साहेब स्वीकारायचे. सभापती साहेब बक्षीस घ्या.
फायनल
चौसष्ट मिलीबॉय, अकरा सेकंद चौसष्ट मिलीबॉय. दोन्ही गडामध्ये सेम आले. दोन्ही गड्या मास्टरांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी याच गावचे जावई बापू हिंद केसरी फायनल सम्राट आणि चाकण नगरीचे उद्योगपती अण्णासाहेब नानासाहेब चव्हाण यांच्या गाड्यासाठी याच गावचे उद्योगपती एम I देवीचे विश्वस्त विलास शेठ काशीनाथ दौंडकर यांच्या वतीनं एक हजार रुपयाचा तेरा सेकंद एकोणीस मिली तेरा सेकंद एकोणीस मिली
दाबलं होतं पुढं तुझ्या पोरांनी आता आम्हाला गाठात पडतो का करण्या? अरे अरे मला दाबले होते त्यांनी. काय पडून देतो मी तुला, घेऊ नको. घ्या शॉर्टकट घ्या, शॉर्टकट घ्या, गाठ मोकळा होता, घ्या शॉर्टकट. कांड्यामुळे सगळा खेळ झाला. गा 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 एकट्या बायलाने पण आता
या ठिकाणी तिन्हेवाडी गावचे उद्योगपती फायनल सम्राट वाघेश्वर बैलगाडा संघटना तेजस प्रफुल्ल सांडभोर अनाउन्सरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस, स्वागत, हार्दिक अभिनंदन. सुधीर मान कोणाचा आहे? सुधीर.
त्याचप्र त्याचप्रमाणे श्री नानाभाऊ भगवंत दौंडकर यांनी सुद्धा तीन हजार, माजी ग्रामपंचायत सदस्य यांनी सुद्धा तीन हजार रुपये रोख देणगी दिली, त्यांचं हार्दिक अभिनंदन.
बारा सेकंद ब्याऐंशी मिली, बारा सेकंद ब्याऐंशी मिली. सैन्य गाड्यावरून जर विकासन तू
फक्त कांदा फुललं पाहिजे.
गाडी बसतात नाही घेत हे उलट आहे ना, यांनी मधल्या काकांना लय टाइम घेतला.
सकाळी लवकर हलवले असते ना तर मग एवढं
फक्त दोन गाड्या राहिल्या.
गाडा कोणाचा आहे दादा? आता वाघोले मंडळी आहे का? वाघोले कांड पुढे घेऊ, थांबा त्यांना, कांड पुढे घे, घ्या पुढे.
ए पहिले
बैल खाली आल्यासारखं पाठीमागून बैल खाली आलेले मंडळी, बैल जरा सहकार्य करा.
खुल्ली झाली तिथंच, झटक्यावर खुल्ली झाली.
करायचं का?
अरे बारीच्या दबाव जुगलबंदी. या ठिकाणी विशाल शेठ कानू वाघोले, विशाल चिल सेंटर पाबळ, भैरवनाथ बैलगाडा संघटना जुगलबंदी अनाउन्सरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. स्वागत, हार्दिक अभिनंदन. त्याच्या पाठीमागे सुनील शेठ आपली आहे का गोल्डमॅन?
आता बळी पडत म्हणलं
दोन तीन
आम्हाला आणखीन जास्त पाहणार, आणखीन जास्त पाहणार म्हणलं.
व्यवस्थित पडल्यावर काय नाही वाटत रे.
आज वाटत नव्हतं एवढं पब्लिक राहील, पण सकाळपासून पब्लिक.
अकरा सेकंद चौऱ्याऐंशी अकरा सेकंद चौऱ्याऐंशी मिनिटे. गोसावी सरपंच साहेब आहे का?
चावऱ्याला ठेव, चावऱ्याला
कुमार विनायक सुनील गोसावी गोल्डन मॅन अनाउन्सर साठी पाचशे रुपयाचं बक्षीस. स्वागत, हार्दिक अभिनंदन.
बसला ना मग ती झेप आहे थोडी आखाड होती ना आज काय करतो पॉइंट मारत होता तिथं.
पाटील पाटील इनाम वाटप इथं करायचं का गावात? इथं इथं हा. हे पाच सर्व गाड्या मालकांना विनंती आहे, इनाम वाटपाचा कार्यक्रम याच ठिकाणी होईल.
सर्व गाड्यावाल्यांना विनंती आहे की इनाम वाटप या ठिकाणी होणार आहे.
दोन नंबर आहे ऐंशी कुठे चौऱ्याण्णव झाले, ब्याण्णव का चौऱ्याण्णव झाले. दोन नंबरला बसला. आमदार साहेबांची तीन नंबरला गेली आता. आणि तो आवळ आहे एक नंबर
नाही नाही, असं नाही.
काय सांगता येत नाही. काय माहिती किती.
हा, घरी गेलो होतो मी, आता परत मागं आलो.
बारा सेकंद बेचाळीस मिली बारा सेकंद बेचाळीस मिली. बोल माता की जय. अंबाबाईचा छत्रपती शिवाजी महाराज.